नमस्कार मित्रांनो, मी संदेश खेडेकर. स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, माझ्या पाठीमागं बघू शकता, हे आमचं गावचं घर. आता आम्ही सकाळीच गावी आलेलो. तर मित्रा मित्रांनो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर, लाईक करा. चला, आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, बघू शकता, हे आमचं गावचं घर आणि हे गावचं परसावन. हे इकडे पाणी भरून ठेवलेलं आहे, गावी आलो तर वापरायला. इकडे नल आहे आणि इकडे लिंबी वगैरे आहेत. आता गावी एकदम शांत वातावरण आहे. इकडे कोणीच नाही, घर बंद असतं. आम्ही येऊन साफसफाई करून जातो. काका वगैरे पण मुंबईला असतात, आम्ही महाडमध्ये असतो, घरी कोणीच नसतं. इकडे आम्ही साफसफाई करून येतो आणि जातो. हे आमचं परसावन. हे इकडे खूप आहे लाकडं ठेवण्यासाठी फाट्यांची. आणि हे इकडं कुंप घातलेलं आहे, कोणी येऊ नये. हे आमचं गेट, हे पेड आहे आणि हे इकडे गावचे घर. तर मस्त गावाला शांत वातावरण, कोणीच नसतं ना गावी, सगळी घर रिकामी असतात. जर कार्यक्रम असेल तरच गावाला जमतात. हे आमचं गावचं मंदिर राधाकृष्णाचं. आणि इकडे आमचा हा वाडा होता, तो आम्ही मोडून काढला. जे गुरं वगैरे होती ती विकून टाकली. कोण शेती वगैरे करत नाही, काही नाही, गावी कोण नसतं ना. वाडा होता तो मोडून टाकला आम्ही. आणि इकडे गावचा परिसर. इकडे अशी इथून जी पावसाळ्यामध्ये होल जाते ती आता बघा एकदम सुकी आहे, काहीच पण नाही. आणि इकडे शेतीसमोर गावच्या लोकांची, तिकडे पण घरं आहेत. आणि हा रोड गावचा. मस्त शांत वातावरण आहे, आता कोणीच नसतं गावाला, एकदम मला शांत वाटतं. हा गावचा रोड.
तिकडे विहीर आहे, वरती पाण्याची टाकी आहे आणि हा इकडे वरती माल आहे. माल आपण व्हिडिओमध्ये बघितला असेल मालाचा परिसर. आणि इकडे होती आमची पाण्याची टाकी आहे. आणि हे आमचं इकडे राधाकृष्णाचं मंदिर, ते समोर दिसतं बोरीचं झाड. मी आता इकडे हे साफसफाई केलेली आहे गावच्या लोकांनी मंदिराच्या समोरची. आणि हे पावसाळ्यात जे ओल होते ते समोरच आहे. आता एकदम काहीच पाणी नसतं, सुकीटाक असते. पावसाळ्यामध्ये भरपूर होते, पाणीच पाणी असते इकडे. सारं शांत वातावरण आहे इकडे गावचं. तर कोणीच नसतं ना गावाला, सगळे मुंबई, पुणे, महाड या ठिकाणी गेलेत नोकरी धंद्यानिमित्त. गावाला फक्त जी म्हातारी म्हातारी माणसं आहेत तेच आले आहेत. शक्यतो गावाला कोण राहायला मागत नाही. सगळे सोयीसुविधा जेवढ्या गावाला आहेत तेवढ्या नसतात, त्यामुळे सगळे स्थायिक झालेले असतात बाहेर. जे कार्यक्रम वगैरे असतात तेव्हा फक्त गावाला येतात. शेवटी सगळ्यांचा पोटापाण्याचा प्रश्न असतो, जावंच लागतं गाव सोडून. काय झालं तरी त्याशिवाय पर्याय नाही. सगळे आपल्या गावा ठिकाणी हीच परिस्थिती आहे. सगळ्या गावात असं असतं. फक्त जे काही कार्यक्रम असेल त्यासाठी सगळे गावातली तरुण पोरं लोक सगळे एकत्र जमतात आणि कार्यक्रम साजरा करतात. लग्न असेल, काही कार्यक्रम असेल, गणपती असतील, खाली उत्सव असतील. आता मस्त शांत वातावरण. ही सगळी भाचेरी लावलेली त्या आकाने आता पूर्ण खाली जे आपण पावसाळ्यामध्ये बघितले असेल. समोरच जो डोंगर दिसते होते ते सावरीचा डोंगर आहे तो.
आणि मस्त व्ह्यू बघा, मस्त व्ह्यू दिसतोय. आणि मस्त छान वातावरण. आपल्याला कसं वाटलं ते आवर्जून सांगा. हे आमचं राधाकृष्णाचं मंदिर आणि हे समोरचा परिसर. तच गावातल्या लोकांनी साफसफाई करून घेतलेली आहे, जाळून घेतले व्यवस्थित कचरा.
हा हो हाय, चाललो काय? कुठे चाललो?
हां हां. आणि मस्त व्ह्यू बघा समोर, काय व्ह्यू, मस्त व्ह्यू दिसतोय. कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. गावची माणसं चालले कामाला, संध्याकाळ झाली, गावातली माणसं चालले कामाला. शांत वातावरण गावचं, एक मस्त. असं वाटतं गाव सोडून जावंच नाही.
काय नाही. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आपल्याला कशी वाटली ती कमेंट बॉक्समधून आवर्जून सांगा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, काळजी घ्या, टेक केअर.